आणि त्याचा प्रचंड उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद जनतेने दिला तुमच्या आशीर्वादाने तिथं आम्ही म्हणजे भरपूर व्यापार मोठा झाला नाव झालं परंतु त्या रस्त्या त्यावेळेला तिथं रस्त्याचं भयंकर कठीण परिस्थिती झाली होती मोठमोठे खड्डे पडले होते रोज तीन चार तीन चार लोक तिथे पडायचे आणि त्यांच्या आम्हाला कंप्लेंट यायच्या म्हणून आम्ही तिथलं बंद करून आम्ही इथं जोग गिरणीमध्ये किरकोळ व्यवसायाला सुरुवात केली ती केली असताना सदर आमचे वर वर बायपासला चौदा काउंटर होते आणि इथं चारच काउंटर असल्यामुळे तिथे थोडंसं आम्ही कमी पडलो आणि गिरायकांचे आम्हाला ग्राहकांचे आम्हाला फोन यायचे की दहा दहा बारा पंधरा पंधरा रोज फोन यायचे ते असे म्हणायचे की आम्हाला एक एक तास भाजी मिळत नाही त्यामुळे संपूर्ण जो फ्लो होता तो आपोआप आप कमी होत गेला हे माझ्या निदर्शनात आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जनतेच्या कृपेने सगळ्या माय आशीर्वादाने आम्ही इथं हे नवीन आज व्यवसाय चालू करणार आहोत बायपासचा ताजा बाजार शंभर टक्के बंद करून आत्ता न नवरात्राच्या उत्सवामुळे त्याच्या म्हणजे पवित्र आशीर्वादाने देवीच्या कृपेने देवीच्या आशीर्वादाने आम्ही विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर इथे भाजी मंडळी चालू करणार आहोत तरी आमच्या असंख्य ग्राहकांना हितचिंतकांना ही आमची नम्र विनंती आहे की तुम्ही याचा लाभ घ्यावा याचा तुम्ही फायदा करून घ्या सर्व हॉटेलवाले व्यावसायिक छोटे छोटे लहान भाजीवाले आम्ही शक्यतो सुरुवात आम्ही करणार आहोत अडीच किलो पाच किलो दहा किलो भाजी होलसेलमध्ये विकायची कारण आमचा हा होलसेल पारंपरिक व्यापार आहे लिलावाची पद्धत आहे आमची तो सकाळी पाच ते सात लिलाव असतो सात नंतर आमचा दुपारी दोन अडीच वाजूपर्यंत हा होलसेल व्यापार आमचा चालू राहणार आहे त्यामध्ये एखादा किरकोळ काउंटर एक असेल पण किरकोळ हे लिमिटेड आहे कारण किरकोळ आमचं समोर चालू आहे त्यामुळे इथे किरकोळ कमी प्रमाणात असेल पण होलसेल आम्ही शंभर टक्के इथं होलसेल करणार आहोत आणि त्या होलसेल भाजीचा जो व्यापार आहे तो आमच्या रेटमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात भाजी कोण देऊ शकत नाही एवढं मी तुम्हाला हमी देऊन सांगतो आणि तुम्हाला जर हे बघायचं असेल तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवायचं असेल तर तुम्ही कोणीही माणूस पाठवा आमचे दर काय आहेत ते बघा बाहेर काय आहेत ते बघा आणि तुम्ही ठरवा मी जास्तीत जास्त ग्राहकांना आमच्या सर्व गिरायकांना जास्तीत जास्त मी सेवा करण्याचा प्रयत्न करतोय आणि करणार आहे यात मी कुठेही कमी पडणार नाही आम्ही बायपासला थोडे कमी पडलो माझा मुलगा गेल्यामुळे माझं पण दुर्लक्ष झालं त्यामुळे आम्ही पण एक वर्ष पुढे बघितलं नाही आम्हाला बघता पण नाही आलं परंतु ह्या ठिकाणी मी संपूर्ण ताकदिनिशी इथं मी उतरलेला आहे आणि संपूर्ण बारीक सारीक लहान सहान भाजीवाले म्हणा हॉटेलवाले म्हणा थॅटर्सवाले म्हणा त्यांनी संपूर्ण सगळ्यांनी इथे त्याचा लाभ घ्यावा ही माझी हात जोडून विनंती आहे